घर घर पीठ येई भर भर, जात फिरे घर घर पीठ येई भर भर, माय दयता दयता चिंब भिजते पदर, माय दयता दयता चिंब भिजते पदर. भल्या पायटच्या पारी. किती वाजता उठायची आहे माहित आहे? खेड्यामध्ये 4 वाजता स्त्रिया उठायच्या आणि तेव्हा जात्यावर दळायच्या. भल्या पायटच्या पारी माय दयन दयते, भल्या पायटच्या पारी माय दयन दयते, सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोड, सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोड, संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ, संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ. नाही मांडल घराणं. माझ्या आईनं बरं संसारातलं दैन्य दुःख चार घरी माझ्या आईनं कधीच सांगितलं नाही. बायको घराणे करत फिरते, सांगू नको बाबा. की नाही मांडल घराण नीत जगन तंगीत, नाही मांडल घराण नीत जगन तंगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत. नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, जात रोग पिसणार दुज लक्ष्मीच रूप, जात रोग पिसणार दुज लक्ष्मीच रूप. जात घरातलं केवळ धान्य पिसत नव्हतं, घरातला आळस पिसत होतं. म्हणून माझी आई 88 वर्ष जगली आणि 4 नाही 6 लेकरं झाले, एकही सिझर नाही, नॅचरल डिलिव्हरी. हा महत्वाचा मुद्दा आहे बरं. आता रामदेव बाबा आपल्याला सांगतात की एक पाय लांब करायचा, एक पाय खडी करायची, नुसतंच दळायचं, जातं पुढे नाही. माझ्या आईचा खरा व्यायाम व्हायचा. आणि म्हणून म्हटलेलं आहे की नाही मांडल घराण नीत जगन तंगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, जात रोग पिसणार दुज लक्ष्मीच रूप माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी. माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी. बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन. उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण. शेवटच्या ओळी आहे की माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. पाय टच्या ओवीतले आता हरपले सूर. जात फिरे घर घर पीठ येई भर भर. माय दयता दयता चिंब भिजते पदर. धन्यवाद.